भिवंडी तालुक्यातील चिंचवली खांडपे गावचे युवा नेते गौरव पंडीत पाटील यांनी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून सर्व ग्रामस्थांना शुभेच्छा व्यक्त केल्या. त्यासोबतच शालेय विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा व्यक्त करत आपले मनोगत व्यक्त केले आहे.
सर्वप्रथम सर्वांना इंडिपेंडन्स डेच्या हार्दिक शुभेच्छा. हा आपला एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आहे. आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्याला हा स्वातंत्र्यता स्वातंत्र्यता ही एक गिफ्ट म्हणून दिलेली आहे. तर आता पुढे आपल्याला काय करायचं, तर आपल्याला आपली जी अ, शाळेची मुलं आहेत, आपल्या चिंचवली खांडपे ग्रामपंचायतीची जी मुलं आहेत, त्यांना स्वातंत्र्य कसं करायचं, त्यांना शिक्षण कसं द्यायचं, त्यामागे आम्ही लक्ष देणार आहोत. आणि त्यांना स्वातंत्र्य करण्यासाठी जे काही अ, यंत्रणा लागतील, कॉम्प्युटर असेल, लॅपटॉप असेल किंवा कुठली अ, आर्थिक मदत असेल, ती मदत आम्ही करणार आहोत. आणि अ, अशाच या अ, आपल्या खांडपे अ, चिंचवली गावातल्या लोकांना जेव्हा अ, अ, सर्व अ, माणसांना काही मदत असेल ती मदत देऊन अ, त्यांना आर्थिक अ, आणि सर्व दृष्टिकोनाने स्वतंत्र करण्याचं काम आम्ही इथे करणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक आनंदाचा क्षण म्हणून आपण सगळे शाळेमध्ये येऊन एक झेंडावंदन वगैरे, झेंड्याचं एक चांगल्या प्रकारे गावाच्या वतीने तसेच या परिसराच्या वतीने इथे स्थानिक आणि बाहेरून येणारी पोरं या आमच्या गावामध्ये दहावीपर्यंत शाळा असल्याकारणाने सगळेच लोक तिथेशी पोरं वगैरे मुलं वगैरे शाळेची येत असतात. आणि त्या कारणाने इथले स्थानिक लोक आजच्या मी दिवशी एक झेंड्याला सलामी देण्याकरता एकत्र येत असतात. ही पूर्वज म्हणून त्यांनी एक आपल्याला फार मोठी एक आत्ताच गौरवने सांगितलं का गिफ्ट दिलेली आहे. मी तर म्हणतो फार त्यांनी आहुत्या वगैरे देऊन ना त्यांनी जे आपल्याला जे काही आज आपल्याला स्वतंत्र मिळवून दिलेलं आहे आणि ते स्वतंत्र मिळण्याकरता जे जतन आपण आता केलं आहे केलं पाहिजे, म्हणजे जे जतन म्हणजे आज जी पोरं आहेत त्यांना कसं सुशोभित केलं पाहिजे, त्यांचं त्यांना कसं मार्गदर्शन करण्याकरता हे एक वेगळं एक आपल्याकडं क्वालिफाईड लोकं वगैरे आहेत. मग गौरव आता आत्ताच्या घडीला आज आमच्या गावामध्ये या चिंचवली खांडपे ग्रामपंचायतमध्ये सगळ्यात मोठ्यात मोठं नाव म्हणजे प्रकाश पाटील, पंडित पाटील आणि त्याचबरोबर अन्य दुसरी मंडळी जे काही क्वालिफाईड लोकं आहेत, मग ती शिक्षण घेतलेली लोकं आहेत. पण ग्रामपंचायतमध्ये जे काही कार्य आजपर्यंत करत आलेले आहेत ते प्रकाश पाटील आणि पंडित पाटील यांच्या माध्यमातून वरपर्यंत आज ग्रामपंचायत लेवलला जे पण काम होतं, मग रस्ते असतील, शाळा असतील, शाळा व्यवस्थापन असेल, काहीही जरी असलं तरी ते त्यांच्या माध्यमातून आजपर्यंत करत आलेले आहेत. त्याचबरोबर आज तिसरी पिढी त्यांची या आज आम्हाला फार आनंद होतो सांगण्याचं का आजच्या मितीला आमच्या या चिंचवली ग्रामपंचायतमध्ये तिसरी पिढी त्यांची आज ग्रामपंचायत पहिला दिवस गौरव पंडित पाटील हे खांडप्या गावचे असून त्यांनी आमच्या या पुन्हा ग्रामपंचायतमध्ये एक चांगल्या प्रकारे सुव्यवस्थित कशी दोन्ही गावं चालतील किंवा ग्रामपंचायत कशी चालेल याचा विचार करून इथले स्थानिक आणि ती त्याचप्रमाणे मुलं आणि ती ग्रामपंचायतमध्ये ज्या ज्या व्यवस्था ज्या त्रुटी भासत असतील त्या त्रुटी पूर्ण करण्याचं त्यांनी या आजच्या भारत देश स्वातंत्र्य झाला आहे तर आपण पण काहीतरी केलं पाहिजे हे मनामध्ये ध्येय ठेवून आणि पिढीजात त्यांच्या हे नसानसामध्ये उतरलेलं आहे. लोकांची सेवा करणं हे आजपर्यंत त्यांचं कर्तव्य आहे. त्यांच्या आजोबा न नकुल पाटील, त्यांची आजी सीताबाई यांनी देखील त्या पूर्वज पूर्वीच काम करत आले आलेले त्यांचीच वसा घेत आजपर्यंत पंडित पाटील असतील, प्रकाश पाटील असतील, त्याचबरोबर गौरव पाटील, गौरव पंडित पाटील हे देखील आज या पहिला दिवस त्यांचा आज स्वातंत्र्य दिनानिमित्त त्यांनी आज या दोन गावांची एक शपथ घेतलेली आहे आणि सोशल वर्कर म्हणून काम करायचं, समाजसेवा करायचं हे एक ध्येय केलेले आहे.
सीताबाई.
तर ते ते त्या त्याच्यासाठी आम्ही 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 देखील त्यांना काय मदत लागेल, कुठली काही कुठे त्रुटी आम्हाला भासल्या तर ते आम्ही त्यांना सूचना करू आणि त्यांनी त्याची आम्ही आमची अपेक्षा आहे ती ते पुरे करतीलच. एवढं मी बोलून माझे दोन शब्द संपवतो.